नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. ठरवलंय आणि ते पाळतोय. आत्तापर्यंत तरी मी उद्धव ठाकरेंवर व्हिडिओ केलेला नाही, पण कोणी उद्धव ठाकरेच्या गटातून चुकीची माहिती देऊन काही बोलणार असेल किंवा उद्धव ठाकरेंनाच उघडं करण्याचा प्रयत्न करणार असेल तर त्यावर बोललं पाहिजे. हे मी नाही उघडं पाडत ना, पाडणारे पाडताय. एक घटना अशी घडून गेली की दिल्लीमधल्या साहित्याच्या उरसात, जत्रत, यात्रेत नीलम गोऱ्हेंचं व्याख्यान नाही, मुलाखत ठेवली होती. ती घेतली राजीव खांडेकर आणि आमच्या इथल्या एका ज्येष्ठ पत्रकाराने. त्यात नीलम गोऱ्हेंना उचकवून उचकवून राजकीय प्रश्न विचारण्यात आले आणि मग त्यात नीलम गोऱ्हे ते मर्सिडीजचा विषय बोलल्या की मर्सिडीज दिली की पद मिळतं. चला, ओघात बोलले असतील, मुद्दाम बोलले असतील, काय जे बोलले असतील ते बोलले असतील. खरं बोलल्या की खोटं बोलल्या यावर फार चर्चा करण्याची गरज नाही आणि तो विषय नाही. त्यानंतर शिवसेनेतल्या म्हणजे उबाठाच्या गटामध्ये एवढा हल्लकल्लोळ माजला की जणू काही नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंना काय काय केलंय काय कळत नव्हतं. त्यातल्या त्यात उद्धव ठाकरेंनी आपल्या प्रवक्त्या म्हणून घेतलेल्या सुषमा अंधारे यांनी नीलम गोऱ्हेंच्या विषयी एक आरोप करून टाकला. जरा बघा,
नीलम गोऱ्हेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची 200-250 कोटीची प्रॉपर्टी वाढली? नीलम गोऱ्हेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही. मला अजिबात कुठल्याही नीलम गोऱ्हेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची 200-250 कोटीची प्रॉपर्टी वाढली? नीलम गोऱ्हेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही. नीलम गोऱ्हेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही. नीलम गोऱ्हेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही.
ऐकलात? मी पुन्हा पुन्हा ऐकवला तो यासाठी, म्हणजे वाक्य थोडंच आहे. लंडनमधले अकाउंट तपासावे लागतील, भारतातले अकाउंट तपासावे लागतील, 250 कोटीच्या वर हे करा, प्रॉपर्टी जमा केलेली आहे. आता नीलम गोऱ्हेंसारख्या समाजवादी वर्तुळात वावरलेल्या, त्यानंतर शिवसेनेत आलेल्या एखाद्या महिला नेत्याच्याकडे 200-250 कोटीची प्रॉपर्टी जमा झाली आहे. म्हणजे त्या कधी मंत्री नाही झाल्या, काही नाही, त्या फक्त शिवसेनेत होत्या, उपनेत्या होत्या, त्यानंतर त्या काय विधानसभा परिषदेवर आल्या, त्यानंतर उपसभापती काही वर्ष आहेत. या नीलम गोऱ्हेंच्याकडे 250 कोटीची प्रॉपर्टी म्हणजे जरा जास्तच झालं ना, म्हणजे खूपच झाली ती प्रॉपर्टी. मग आम्ही प्रयत्न केला की नीलम गोऱ्हेंची एक्झॅक्ट प्रॉपर्टी किती आहे. त्यातला एक सोपा मार्ग असतो, त्यांचं निवडणुकीतलं शपथपत्र बघा. शपथपत्राच्या मध्ये प्रॉपर्टीचा साधारणतः अंदाज तुम्हाला येतो. एक 7-8 कोटीपर्यंत त्यांची प्रॉपर्टी. 7-8 कोटी म्हणजे रेडी रेकनर दरानुसार त्याचा बाजारातला दर आपण जर बघितलं तो फरक असतो. म्हणजे एखादा प्लॉट माणूस लाखभर रुपयात घेत असेल तर त्याचं बाजार मूल्य किमान 1.5-1.75 लाख तरी असतं, म्हणजे बाजार मूल्य म्हणतात त्याला. सरकारला जे दर हवा असतो सरकारनं निश्चित करून दिला तो वेगळा. काही झाकून पाकून असेल तरी एक 2-4 कोटी इकडे तिकडे, 7 ते 11 अशा दरम्यान नीलम गोऱ्हेंची प्रॉपर्टी असेल. बरं, या नीलम गोऱ्हेंच्या प्रॉपर्टीला थेट 250 कोटीपर्यंत घेऊन जाऊन, म्हणजे 10 कोटी पकडली तर 240 कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीची वाढ सुषमा अंधारे करतायत. आता सुषमा अंधारे शिवसेनेत आल्यानंतर नीलम गोऱ्हेंशी त्यांचं फारच सख्य जमलं आणि मग त्यांना नीलम गोऱ्हेंनी हळूच, सुषमाताई इकडे ये इकडे ये, तुझ्या कानात मला माझी प्रॉपर्टी सांगायची आहे म्हणून सांगितली असेल आणि 250 कोटीचा आकडा जमा झाला असेल तर माहित नाही. त्या दुसरंही वाक्य बोलल्या, त्या म्हणाल्या त्यांची सगळी खाती तपासावी लागतील, लंडनमधली, भारतातली. एकदा त्याच शपथपत्राच्या आधारावर नीलम गोऱ्हेंनी आपली खाती नामी बेनामी घोषित करून टाकावी म्हणजे मोकळं. मला प्रश्न असा पडलाय की नीलम गोऱ्हे यांच्या प्रॉपर्टी बाबत काही विवाद असतील, शंका असतील, गृहीत धरू आपण, गृहीत धरू, रागावतील नीलम ते माझ्यावर की माझ्या प्रॉपर्टीविषयी वाद का आणला म्हणून, असतील बाबा चला याची या गोष्टीची किंमत एक्स आपण गृहीत धरली अथवा सरकारने धरली आहे आणि ती नीलम गोऱ्हेंनी कमी सांगितली आहे आणि वाढू शकते, असं काय असू शकेल. तरीही 8-10 कोटीची प्रॉपर्टी 20 कोटीच्या वर जाऊ शकत नाही, म्हणजे 25 कोटी डोक्यावरून पाणी, हा डोक्यावरून पाणी म्हणतोय मी.
सुषमा अंधारे 250 कोटी कुठल्या आधारावर बोलतायत? कोणत्या आधारावर? त्यांना नीलम गोरेंना उघडं करायचंय की अजून कोणाला? आता अजून कोणाला हा जो शब्द आहे ना, म्हणजे मला जो प्रश्न पडला होता की हे का बोलतायत असं, ते जरा सांगतो. गौरी भिडे नावाच्या एक महिला आहेत, Mumbai त राहतात. त्यांनी एक कोर्ट केस केलेली होती. अर्थात ती याचिका नाही चालली व्यक्तिगत असल्यामुळं, आणि त्यांनी हाच प्रश्न विचारला होता जो सुषमाताईंनी विचारलाय. कोणता? यांचा धंदा काय? त्यांनी प्रश्न विचारला होता, आदित्य ठाकरेचा नेमका धंदा काय आहे? मी त्या व्हिडिओतले काही अंश तुम्हाला दाखवतोय की कधीची प्रॉपर्टी काय, कधीची प्रॉपर्टी बघून घ्या. काम करता काय, तर बिझनेस असं लिहिलेलं आहे, धंदा, व्यवसाय असं लिहिलेलं आहे, आणि या व्यवसायातून हे उत्पन्न आलंय असं निवडणुकीच्या शपथपत्रात आपल्या उत्पन्नाचा स्रोत सांगताना आदित्य ठाकरे लिहितात. आदित्य ठाकरे आपलं उत्पन्न व्यवसायाचं नाही असं आयकर रिटर्न दाखल करतात, इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करतात, आणि शपथपत्रात मात्र सांगतात की मी व्यवसायातून कमवलेलं आहे, इकडे व्यवसाय नाही, इकडे व्यवसाय आहे. जरा नीट तपासून बघणं आवश्यक आहे काय काय गडबड आहे ती, कशा स्वरूपात झाली आहे ती. 2017-18 याच्या आयकर रिटर्न नुसार आदित्य ठाकरेंचं वार्षिक उत्पन्न होतं 7,30,000. मी पुन्हा दाखवतोय, 2017-18 या काळात आदित्य ठाकरेंचं वार्षिक उत्पन्न होतं 7,03,000. 2018-19 या वर्षामध्ये आदित्य ठाकरेंचं वार्षिक उत्पन्न होतं 26,40,000, 7 लाख ते 26 लाख. आणि 19-20 या वर्षामध्ये आदित्य ठाकरेंचं वार्षिक उत्पन्न होतं 1,08,70,000. ही विवरणपत्राची आकडेवारी आहे, माझी व्यक्तिगत आकडेवारी नाही आहे. आता 17-18 मध्ये 7 लाख, 18-19 मध्ये 26 लाख, 19-20 मध्ये 1 करोड 8 लाख. एवढं वाढतं उत्पन्न नेमकं आदित्य ठाकरेंचं कुठून आलं? आणि 1 करोड 8 लाख असताना सुद्धा त्यांनी अजिबात ऍडव्हान्स टॅक्स भरलेला नाहीये. या सगळ्या गोष्टी कुठेतरी संभ्रम निर्माण करणारी आहेत. म्हणजे निवडणुकीच्या अर्जात जे आपल्याला दिसत आहे, असेटची खरेदी दिसतीये ती 17,69,27,000, 17,69,27,000 रुपयांच्या असेट्स आदित्य ठाकरेंच्या आहेत.
उत्पन्नाचा विचार केला म्हणजे 7 लाख 8 लाख तुमचं 18 पर्यंत ॲव्हरेज उत्पन्न आहे आणि नेमक्या तुमच्या असेट्स 17 कोटी 17.5 जवळपास 18 कोटीच्या आसपासच्या कशा काय होतात? म्हणजे अगदी 1 कोटी 42 लाख त्यांचं उत्पन्न जे तिसऱ्या वर्षात दिसतंय आपल्याला, 1 कोटी 8 लाख सरासरी उत्पन्न 1 कोटी 42 लाख गृहीत धरलं तरीही याच्या कितीतरी पट त्यांच्या असेटची किंमत होते. उत्पन्नच कमी असताना असेट्स वाढतात कशा, हाच मोठा प्रश्न सगळ्यांना पडतोय. पाहिलं, जो प्रश्न आत्ता सुषमा अंधारे नावाच्या महिला दुसऱ्या महिलेला विचारतायत तोच प्रश्न गौरी भिडे नावाच्या एका महिलेने आदित्य ठाकरेंना विचारलेला होता. तुमचा धंदा तरी नेमका कोणता, एवढी प्रॉपर्टी वाढते अशी? आणि असंही म्हणतात की मातोश्री 1 Mumbai त चाललंय, मातोश्री 2 Mumbai तच चाललंय, मातोश्री 3 कुठतरी आहे म्हणे अजून एक काय लंडन बिंडनला, ते काय लंडनला प्रॉपर्टी घेतल्याचा आरोप देखील झाला होता. आणि नेमकं लंडनचंच नाव काढण्यामागचं धोरण काय? सुषमा अंधारेंना यांना उघडं करायचंय की त्यांना, म्हणजे ठाकरेंनाच उघडं करून त्यांना सगळ्यांच्या समोर आणायचंय की काय, हा प्रश्न मला पडतो. सुषमा अंधारे काय, अनिल परब काय, ही सगळी मंडळी ठाकरेंच्याच मुळावर उठली तसं वाटायला लागलं. म्हणजे काही करायचं आणि ठाकरेंच्या गोष्टी उघड्या करायच्या आणि जगाच्या समोर सांगायच्या, अशी सगळी गंमत आहे. बघूया आता यातून काय सत्य बाहेर येत आहे. तर नीलम गोऱ्हेंनी गौरी भिडेच्या केसमध्ये लक्ष घालून अजून उद्धव ठाकरेंच्या प्रॉपर्टी काय ते विचारायला नको, म्हणजे मिळवलं म्हणजे उद्धव ठाकरेंना सुषमा अंधारे का बोलल्या याचा पश्चाताप व्हायला नको, एवढंच. नमस्कार.